एकाच तीन हे संस्थांचं प्रमाण आहे. संस्था एका जागेसाठी 3 कॅन्डिडेटला बोलवणार आहेत, पण मुलांना किती संस्था येणार आहेत?
जेवढे काही संस्था त्या मुलांना त्यांच्या विषयानुसार त्यांच्या एकंदरीत एंटायटलप्रमाणे उपलब्ध आहेत त्या सगळ्या संस्थांना त्यांना प्रेफरन्स देता येतो. कारण इथं विषय, मार्क, संस्थांची रिक्वायरमेंट, आरक्षण ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन होऊन ते ठरतं. त्यामुळे किती संस्था हा असा स्पष्ट नाही करता येणार. त्यांना जे जे प्रेफरन्स जनरेट झाले त्यापैकी ते निवडू शकतात.
जर एखादा विद्यार्थी विथ इंटरव्ह्यूमध्ये जर त्यानं सिलेक्शन तिथं गेला नाही, शाळेमध्ये पोहोचला नाही, तर तो भरती प्रक्रियेत राहणार की बाहेर होणार?
नाही, जर एखादा विद्यार्थी तिथे गेलाच नाही तर तो भरती प्रक्रियेत राहू शकत नाही, कारण त्यांनी ते रिफ्यूज केलेलं आहे स्वतःचं तिथं जाणं. तो जर जॉईन झाला नाही त्या संस्थेमध्ये तर तो विद्यार्थी आणि आपण एक दोन नवीन दुरुस्तीही केली, 1:3 प्रमाणे एकीकडे केलं आहे, दुसरीकडे आपण म्हणजे संस्थेचं जे पूर्वी 1:10 होतं ते 1:3 केलं आहे, कारण जास्त गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांमध्येच ती कॉम्पिटिशन राहावी. आणि दुसरं असं केलं की दर 3 महिन्यांनी भरतीची पण सोय ठेवली आहे. पूर्वी 2-2 3-3 वर्ष भरती होत नसे, आता लगेच जर एखादा मुलगा जर जॉईन नाही झाला तर ती संस्था लगेच आमच्याकडे तिसऱ्या महिन्यानंतर येऊ शकेल आणि आम्ही त्यांना परत पवित्र पोर्टलमधनं विद्यार्थी पुरवू शकू.